नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साधारण सव्वा सात साडेसात वाजलेत. आपण आहोत आपल्या सोसायटीच्या खाली. इकडे सगळे मित्रमंडळी, या बाजूला विनायक आहे. आज विनायकचं काम नाही, कांदे कापायचं काम नाही आहे, <laughs> आज मोकळा आहे. इकडे विशाल आणि मानेभाऊ आणि हा
टेबल उडवला ना? ए टेबल कुठे इथला आपला?
आतमध्ये ना
संतोष माने आणि इकडे खोचाडे.
मग दरवाजाच्या पाठी असेल बघा.
खास राजापूरची पब्लिक आहे, राजापूर आणि रत्नागिरी.
मानेला उडवाय पाहिजे आता.
तर आम्ही संगमेश्वर आहे. या बाजूला इकडे चूल तर पेटल्या, चुलीवरती काही काम नाही आहे. हे सगळं मटेरियल आहे तिकडे आपल्याला पेटवायचं आहे आणि खास आज आपल्याला खास अशी पोपटी बनवायची आहे, त्यामुळं चुलीचं काम नाही आहे. चिकन आणलं आहे या बाजूला, तीन किलो चिकन आहे. त्याच्यानंतर इकडे या शेंगा आहेत, शेंगा, बटाटे, रताळी. शेंगा दोन तीन प्रकारचे आहेत, म्हणजे वालाच्या शेंगा मेन आहेत तर आहेतच, वाटाण्याच्या पण शेंगा आहेत आणि तुरीच्या पण शेंगा आहेत आणि बाकी सगळे मसाले. इकडे अंडी आहेत. पहिलं रताळे आणलेत ना, पहिलं मॅरिनेट करून घेऊ आणि मग पुढची तयारी करू, कारण मॅरिनेट करून हे राहिलं पाहिजे थोडं अर्धा पाऊण तास.
रताळी पण आहेत तर
चला मॅरिनेट करायला घेऊ. तीन किलो चिकन आहे खास. काय धना धना पावडर, जिरा पावडर.
धनिया पावडर
हां भाजून टाकायचं तर ह्याच्यात टाका, मग
भाजूया की याच्यातच टाकूया?
नको.
भाजणार असेल तर भाजा.
अलग से हे करेगा.
हे हे धना पावडर आहे ना, मगाचा जिरा पावडर होता.
हम्म, हा धनिया पावडर,
गरम मसाला एक पॉकेट आणलाय ना, ठीक आहे.
हम्म, गरम मसाला
हम्म. बस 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 बस.
दोनशे ग्रामचे दादा.
चिकन मसाला,
हम्म. चिकन मसाला ओके, पूरा मत डालना, आधा ही डाल दे.
चिकन मसाला,
ठेवा अर्धा
ये ना
हाँ
आपल्याला साहित्य पाहिजे त्याला बाजूला
वो खुला हुआ है, कौन सा है वो?
देख देख उधर है तो.
खोल दिया है, एक साथ में डाल देंगे.
हम्म, टाक अर्धा टाक,
बस ना,
टाक अर्धा. बस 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 बस.
अर्धा झाला.
चिकन मसाला तीन पॅकेट टाकू ना.
हां तिन्ही टाकून दे.
ये ना दादा, खोल के दे.
याच्या आतमध्ये पॉकेट असेल. हे आलं लसूण पेस्ट टाकून द्यायचं पूर्ण आपल्याला तसं.
पूर्ण टाकायचं.
हां टाकून दे.
पक्का ना?
हां टाक टाक टाक. तीन किलो चिकन आहे. हा दाखव जरा मसाला. हा मसाला खास ग्रेव्ही मसाला आणले आपण, बऱ्याच वेळा वापरतो. आणि आलं लसूण पेस्ट, मसाले सगळे. दही घ्या.
दही
चला हे दही, हे अर्धाच टाक विशाल, अर् अर्धाही टाक.
हं?
एक रिटर्न करेंगे ना.
तू अर्धा किलो बोला होता.
बस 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 बस, थोडा थो थोडा हाँ डाल दे डाल दे,
हा काढून द्या. टाक रे याच्यात थोडा, इसमें डाल थोडा,
अरे रुको,
बस बस बस.
मी याच्यातच बरोबर मडका ठेवूया.
अरे हाँ अर्धा आहे,
अर्धा
भरपूर होईल अजून.
अर्धा टाका जेमतेम जेमतेम.
अर्धा करू.
नाही अर्धे म्हणजे जास्त टाका ते.
ते ऑल निघून जातो, तसं काही टेन्शन नाही. या वर्षीची पोपटी पहिलीच ना आपली इथली.
हो, इकडची
गावाला मी एकदा मारून आलोय पोपटी, आता इथे मुंबईला पण आता करूया. खास मुंबईला पण दरवर्षी असते आणि मेंबर इकडे फिक्स असतात, हेच असतात.
अरे काय ओम?
रताळी बघा अशी धुवून घ्यायची चांगली,
एक एक कपडा दोन दोन करू असे.
म्हणजे मीडियम ह्याचे तीन तीन करा चालेल.
नको, तीन तीन दोन दोन राहू दे.
हा, जेवढे छोटे कराल तेवढे लगेच होणार.
हां, शेंगा पण इकडे चांगल्या घेतलेल्या धुवून.
नको नको.
आणि ही रताळी बघा किती चकाचक होत आहेत, याच्यामध्ये पूर्ण माती माती आहे. रताळी चांगली धुवून घ्यायची, रताळी आणि बटाटे
हाँ, ऐसा बोलो ना.
हो, मधी पण मारून ठेवा.
धुवून घ्यायचे.
हो, मधी पण मारून ठेवा.
हां, मध्ये काच मारला तरी चालेल एखादा.
मधी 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 मधी. हाय.
हाय, बाकी पब्लिक अजून येतोय.
मी नाही दिलो.
हा दिसतंय, सगळे दिसत आहेत. आम्ही आता पाच सहा जण आहे. मेन रुपेश भाऊ नाही आहे आणि बाकी अमित आहे. आज मुकेश मला वाटतं नाही येणार, त्याचं काहीतरी काम आहे.
मुकेश को कॉल करना.
आणि अजित भाई नाही आएगा.
आणि अजित काय माहिती येतोय काय. बटाटे पण अर्धे अर्धे करून घेऊया. म्हणजे सगळं आपलं मटेरियल झालं. ह्याच्या खाली चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. शेंगा, रताळी, बटाटे आणि जाडं मीठ आहे ते वापरलं की मग मटका आहे ते भरून घेऊ. या बाजूला इकडे दोन मटके आहेत, हे बघा. दोन मटक्यांमध्ये आपल्याला लावायचे आहेत, कारण पब्लिक भरपूर आहे, तर ती पुरली पाहिजे पोपटी. रुपेश भावांची एंट्री झाली फायनली. कामं आवरली सगळी चकाचक एकदम.
नमस्कार नमस्कार. झालं झालं व्यवस्थित. Thank you very much. तुम्ही लोकांनी जाम मेहनत केले.
आम्ही तयारी केली सगळी.
आम्ही आज उशिरा आलो.
Okay, no problem. नेहमी नेहमी पुढे असताना एक एक पार्टीला चूकभूल माफ आहे.
नमस्कार नमस्कार. या या या.
तो विशाल बाबू घेऊन उभा आहे.
या इकडे बामोडीचा पाला धुवून घेतोय जरा, कारण ते वरती धूळ वगैरे असते थोडीफार. चला, तयारी पूर्ण झाली आहे, आता मटकं भरायला घेऊया.
फॅन बंद करा.
अरे भाई,
नमस्ते सर जी.
आमचे खजिनदार आले, खजिनदार,
लाईट लाईट लावलाय, light
Thank you so much, thank you so much.
आमचे खजिनदार अमित भाऊ.
वरती लाईट लावलाय.
का कामावर आला वाटतं.
कधी आला तुम्ही?
मी आज लवकर आलो भाई, साडेसहालाच आलो.
मी पण लवकर आलो, पाच मिनिट.
हां, त्यातल्या त्यात ठीक आहे. मी
वगैरे काय मारायचं आहे काय?
हा, लिंबू मारा, लिंबू मारा,
हां, निंबू तर
मसाला मारा.
मसाला पण मारा.
निंबू मसाला वगैरे मारा, टाइमपास जरा. भूक लागले सगळ्यांना तशी पण. हे मस्त लागतं.
बस काय,
हां, बनवून घेऊया पोपटी.
दोन्ही पण मिक्स करा, दोन्ही पण मिक्स करा.
खूप तिखट झालाय.
एकच
ॲक्च्युली हा बामोड्याचा पाला खास कोण कोण गेला रे? विनायक आणि विशाल.
मी विशाल आणि चंदूभाऊ.
चंदू भाई.
चंदूभाऊ पण होते तरी ते दोन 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 बॅगा भरून आणली नाहीत.
हो.
आपल्याला एक पिशवीमध्ये एक मटकं भरलं पाहिजे.
गेला चार वाजता.
असं मटकं भरताना बाजूने पाला चांगला लागला पाहिजे.
दोन वाजता.
चिकन मस्त मॅरिनेट झाले बघा, जवळून दाखवा हो कॅमेरामॅन. आज कॅमेरामॅन रुपेश भाऊ आहेत. कसं झालं बघा मस्त. अंडी पण
ये अंडे को धोले पहले वे.
मडका बघूया ना खाऊ.
एक एक चीज धोके डाला मैं.
लसूण टाकली याच्यामध्ये.
हे थोडी टाकलाय लसूण चिवडा मध्ये. चिवडा मध्ये चिवडा मध्ये
मिक्स केलेत की
याच्यात लसूण टाक आहे ते विशाल.
हम्म ओ रविंद्र, ओ अक्का लसूण है ना.
हे खूप टाकलं. पक्का नाही विशाल विशालची ओटी
बोला. हॅलो हॅलो एव्हरीबॉडी. शेंगदाणे खाताय? शेंगदाणे खाताय काय?
बाय.
लाटल्याला लाटला किळेचं पण टाकून द्या वरती.
वरती पॅकिंग पॅकिंगला द्या बुवा, तुम्ही म्हणाल तसं.
पॅकिंगला.
हो रवींद्रभाई कुठे गेलाय? कांदा कापायला कोण नाही. नाही, आता हे महत्वाचं आहे.
अरे कांदा वाला इधर है ना, वो छोड़ वो.
तर कसं चिकन, शेंगा आणि अंडी यांचं सगळ्यांचं थर लावायचं. मध्ये मध्ये जिथे जिथे जमेल तिथे रताळी आणि बटाटे पण
ये अपना विशाल भाई
हाँ भाई, हाँ
टाकायचे.
हे दोन मटकी बसतील ना?
बाजूने शक्यतो ह्याच्या बाजूने हा पाला बसला पाहिजे.
अरे आ रहा है तुम.
वो लेके आओ, लेके आओ.
अरे लेकिन उसके ऊपर ये तो मसाला तो लगाओ.
मेन म्हणजे मीठ लागलं पाहिजे.
मीठ तर लागतं ते.
ये लो, बाकी आपके हवाले, जो करना है करो. धोने धोना नहीं नहीं धोया है शायद.
चला दोन मडकी इकडे भरलेले आहेत मस्त.
माने टोप नाही राहते
आता आग लावायची आहे. इकडे जुगाड बघा काय, गावाला पेंडा वगैरे असतो ना, गवत पेंडा, त्याचा तो राब मस्त बसतो.
हा बॉक्स फक्त साईडला घ्या फक्त.
बाजून असं लावून ठेवा, जळेल ना तो, वरून टाकायला
चालेल.
नंतर.
हे उचला, हे दोन उचला.
बारीक कापून ठेव, वर नका देऊ. वीस वीस मिनटं पाहिजे, जास्त नाही. हा वीस मिनटं, वीस मिनटं जळवायचं आहे, दहा मिनटं ठेवायचं त्याला निखाऱ्यात बस.
आणि आग पाहिजे. का फायदा माझा?
यही जलाया था ना.
या बाजूला इकडे नवीन आयटम काय आहे? हां हे शेंगा बिंगाच्या उरल्यात ना, शेंगा आणि अंडी इकडे टाकलेले आहेत शिजवायला. चुलीचा वापर होतोय म्हणजे आज वाटलेलं चुलीचा वापर होणार नाही.
आग तो लगाओ.
पेटवणं टास्क आहे, एकदा पेटलं की पेटेल, पेटतंय ते तसं.
पण ते मी मग तर तेच सांगत होतो की आपण हे पेटवून आग पेटव, हे बांबू पेटवले असते ना आणि बाजूला गेले असते, मटकी ठेवली परत पुढे करायला.
हां परत झालं असतं.
मग तेच सांगत होतो मी, हे आधी नाही आधी नाही पण पेटाय वेळ जातो ना त्याच्यात.
नाही पेटेल पेटेल, हवा सुटले.
पेटलेलं ते इकडे एक, अरे चारो साईड एक साथ पेटले की जलना चाहिए.
हां सगळीकडे पेट,
अरे चारों साल एक साथ पेटना मांगता है रे.
विनायक पेटलेलं ते एक पेटलेलं.
एक साथ पेटेगा तो आग लगेगा.
सब पेटेगा.
हाँ समझता नहीं है, पेटना पड़ेगा.
हाँ ये देख, चारों साइड पेटना पड़ेगा ये.
ऐसा पेटेगा ना.
आग बघा काय पेटले,
क्या बनाने दिया लेकिन
मस्त पेटली. हा आग मस्त पेटली, चांगली आग मस्त झाली. ते दोन ते बँजो काय बँजो नाही डेक, डेकची काही गरज लागली नाही, ते आहेत ते नंतरला ठेवू पार्टीला.
पैसा दिया है.
साधारण एक वीस एक मिनटं झाली, मस्त आग पेटली होती. आता याला ठेवलेलं आहे थोडंसं निमरशी. हे कसं निखाऱ्यावरती ठेवला ना की मस्त होतं ते, उरलं सुरलं सर्व शेकून जाईल. आणि मग एक अजून दहा मिनटाने, दहा ते पंधरा मिनटाने आपण ते काढून घेऊ. म्हणजे साधारण एक पस्तीस चाळीस मिनटं लागतात पूर्ण पोपटी व्हायला, चांगली आग पेटवली तर.
फक्त हलवू नका ते बघ.
याबद्दल इकडे माने काय करतायत ते काय माहिती.
शेंगा शेंगा
बघा बघा, भाजली भाजल्या काय? भाजल्या नसेल, उकडल्या का?
भाजल्या भाजल्या. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे खाऊन बघ.
अंडा उकडला काय?
अरे मेरे ना माझ्या
भाजले?
अंड बघतो बघतोय, हे खाऊन बघ.
बोचाला आग लागते बघ तेवढी.
हां, अंडा तेवढं बघा. चला, हे शिजले आता.
शिजलं रे बघ.
शिजण्याचा आयटम शिजला, भाजायचा आयटम इकडे आता ठेवलेला आहे. हा बघा, भाजायचा आयटम पण काढून घेऊ बाजूला. आज काय काय बनतंय काय माहिती. हे काय आहे तुमचं?
काय माहिती मला नाही माहिती.
फ्राय भुजिंग आहे, भुजिंग.
फ्राय
याची चिकन थोडंसं उरलं होतं, त्याचं भुजिंग मारतंय. मग अशी कलेजी फ्राय तरी पण दाखवलं नाही.
चालू का दादा थोडा?
हाँ लगा तो रुकते.
इकडे राणा अंकल, कधी व्हिडिओमध्ये नसता तुम्ही.
राणे अंकल आले आम्हाला. हां,
आता सगळे कान तुझी
हा,
व्हिडिओ
कधी व्हिडिओमध्ये नसतात, आज आले
एकट्याची बाजू.
आज आलोय स्पेशल आहे म्हणून.
पोपटी खायला.
हा,
थांबा, काहीतरी अजून पकडायला बघूया. थांब
अरे आडवा करायचं, थांबा.
थांब,
यूट्यूब पे आएगा अंकल, यूट्यूब पे आएगा.
पकड. थांब थांब थांब, माती ही पाड, राख पाड सगळी वरची.
पडेल ते खाली.
काय पडल
चिकन नाही टाकायची.
आता? डोचका पकडते. हा ते बघ, हे बघ खाली ढकललं बघ कसं खाली. हे पण हलव की जाईल खाली बघ.
अरे ते विरघळला नाही त्यात
गेला
काय मडका बिडका फोडा.
आतमध्ये.
मडका फुटला तर बरं, तिथल्या तिथं पसरवायला बरं पडेल.
आकाश तर आपली नंतर
आकाश ना ते कमी होतं.
नाही नाही, हे तर आम्ही अजून उकडले, अजून मडक्यात यायचं बाकी आहे.
मडकावाला
हे कुठे याला काय म्हणतात? चिमटा
बाप कसले असेल चमच पण आणला
काळाची कामं तुमची. चिमटा होता, चिमटा
चिंता आहे ना.
आहे ना, चिमटा आहे ना.
आहे ना?
साईडला साईडला असं गरम आहे रे.
ऐकलं हो. हा, आता मेंबर बऱ्यापैकी आलेत.
चालेल चालेल ठीक. पहिला एक ही खोलने का ना?
हे बघा इकडे.
आता चिमट्याचे निकाल आम्ही
इथे मार.
हो माने नको, माने इथं उभं राहायचं नाही होत आहे.
हा, आता एक एक काढून.
हो
पाला काढून टाक पण.
पाण्याने पाणी एका साईडला काढून टाक.
ये पान निकाल दे.
एक साईड में निकाल.
तो त्याच्यामध्ये टाका चिकन वरती जरा.
कपडा कुठे? कपडा एक साईड.
नको, काय नको, थांबा. विशाल
रवींद्र, तो कपडा कुठे गेला?
चिकन मजबूत शिकलंय, मजबूत भारी.
घेतला होता तो बघ.
अमित भाई जिंदाबाद, अमित भाई जिंदाबाद.
मार पलटी मार, पलटी मारलास तरी चालेल.
पलटी मारा, पलटी मारा.
पलटी मार,
पलटी मार, पलटी
पलटी मारू? हा, पलटी मारा.
हा
मार.
थांबा एक मिनिट.
पलटी मार, येणार पलटी मार, मजबूत झालाय
हा, असा असा झटका दिला.
काय बघू झाला?
कडक. हा
एक नंबर,
असं असं
भारी.
हे भारी भारी आहे बघ.
थांब, हळूहळू काढ, हळू काढ. नाही नाही, ह्याने नाही होणार, हळूहळू काढ त्याने.
हेच नाही ना, के ते उलटच करावं लागणार अल्टिमेटली.
पण ते नाही येणार.
हलवा हलवा जरा हलवा.
हलवा असं मस्त एकदम.
अरे
बरोबर बरोबर.
सही है, एक नंबर.
आज आजची पोपटी बघा कशी लागली.
भाई हाथ से गिरना नहीं चाहिए,
ओ हो हो हो
मग
गरम है कैसे.
हो.
आता चिकन खावा, चिकनचा फ्लेवर सांगितलात ना तर एक नंबर, एक नंबर ना, सही आहे भाई.
हे बघ एक नंबर.
ये हटो.
सही है, सही है, सही है.
ये वो पत्ता पत्ता बाजू में एक तर नक्की एक तर
एक तर झाला.
साईडला ठेवा.
मी तेच तर करतोय.
म्हणजे कसं आहे काय क- कडे साईडला म्हणजे खाली जाणार नाही आतमध्ये असं.
शेंगा.
अजून एक आतमध्ये.
चला, पोपटी आपली सक्सेसफुल झाले आजची.
अंडा जो अंडाले अंडाले
ये पार्टी के लिए पब्लिक तरसती है, अपन देख.
हलवा हलवा.
हलवा हलवा.
आला आला आला.
हा, शाबाश. वरचा आला, वरचा तर आला, वरचा आला, वरचा आला वरचं.
डिश खाली कर रहा था मैं.
ते हे पडायला लागलं.
बटाटे पण टाकले. झालं काय?
बटाटे सगळं झालं झालं.
झालं असेल ना आता?
थांबतो हे.
हे काळं आलं म्हणजे वरचं आलं. हे कोथिंबीर टाक त्यावर.
थांब थांब.
पाला काढून घे, पाला काढून दे.
पाला बाजूला.
पाला काढून घे बाजूला आणि कोथिंबीर टाक.
थांब थांब हा विनय.
विनायक.
टाक त्या.
पाला.
अरे, पाला काढू दे, थांब ना.
शोधून खावा तर त्यातून. टेस्ट करा, टेस्ट करा आणि ले लो अभी.
राणा अंकल, ले लो आपके हाथ से. नहीं, नहीं, आप ले लो.
ओ रविंद्र भाई, बच्चे लोग को दो यार.
हाँ. अरे बोला ना तू उधर.
बोला इधर अभी.
अंडा भी डाल उसमें, अंडा भी डाल.
चला, पार्टीमध्ये इकडे माने आहेत, इकडे अनुज, अमित, विशाल, विनायक, रुपेश भाऊ, चंदू भाऊ, रवींद्र भाऊ आणि इकडे निकेत, संतोष माने, हम्म, आदर्श. तर आदर्श ॲक्च्युली व्हेज आहे, पण अं, ठीक आहे, शेंगा खायला. चला, एक मडका काढलेला आहे. हे कसं आलाय रे? टेस्ट केले का?
एक नंबर कडक.
अंड्याचा कलर बघा, त्याच्यावर टेस्ट चांगली दिसते.
एक नंबर.
अविनाश भाऊ, एक नंबर झालाय.
हा. मजा आली.
Thank you very much.
Okay.
विकास दादा ने किधर बोला ना, बिरयानी चाहिए उनको दस किलो.
अपन ही बना देंगे.
पहिला संपला, दुसरा पटापट संपवतात रे. कसले खाताय तुम्ही लोक? हा, मस्त. हा, कुठला?
नाही,
नाही नाही.
हात मार वर, हात मारा, हात मारा मोठ्या.
बघितलं किती
हा बाबा, हे
मार, मार, मार.
ए भाई, नेक्स्ट टाइमला हीच वापरायची आपल्याला. तेव्हा ती.
हा.
हा, मग तेव्हा कामाला येतील ते. नवीन आहे.
टेरेसवर नेऊन ठेवूया.
हा, वर ठेवा, वर कुठेतरी लांब.
एक अंडा डालो बस.
परत जा.
एक नंबर झाला.
ढकला.
अंडा अंडा गेला.
अंडा गेला.
इकडे इकडे करा, इकडे करा.
अजून ओढ ओढ ते ना. हा.
पहा काढा ना पहा.
पाला काढ, पाला. जरा क्रॉस, जरा क्रॉस करा, माहिती त्यांना समजेल असं. हा. हा.
ओ, त्याचे हात धुवा जरा.
चला, एन्जॉय करूया.
आदर्श, अजीत भाई का नंबर है ना?
चला मंडळी, मस्त अशी पार्टी झाली आणि आता थोडंसं व्हॉलीबॉलचा सीझन, कारण सॅटर्डे म्हटलं ना की खाली सोसायटीमध्ये व्हॉलीबॉल असतो. बऱ्याच वेळा मिस होतो, कारण मी गावी किंवा बाहेर असतो. तर आज जरा बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच दिवसांनी म्हणजे दोन तीन महिन्यानंतर जरा व्हॉलीबॉल खेळूया आणि मजा करूया. या बाजूला हे बघताय ना, हे नेट आता नवीन लावलं आहे, जेणेकरून बॉल बाहेर जाऊ नये.
चला आता पार्टी झाले, आता आपल्याला व्हॉलीबॉल खेळायचं आहे. व्हॉलीबॉलसाठी मेंबर बघा लगेच वाढले, मागाशी पार्टीसाठी कमी होते, आता वाढलेत. इकडे अजित, <laughs> इकडे अजित एक नवीन मेंबर आहे अजून. हा
काय काय
हां बेसबॉलवाला.
काय नवीन मेंबर
हां मगाशी नव्हता ना तू पार्टीमध्ये?
पार्टीमध्ये
पार्टीमध्ये नव्हता, आता तू व्हॉलीबॉलसाठी नवीन मेंबर नाही आहे.
नवीन मेंबर आहे रे.
हां आणि हा एक इकडे आहे, हा बघा. तर आता सर्वजण आलेत, आता व्हॉलीबॉलची जरा मजा घेऊया. बाकी होई नवीन नाही.
आकाश इधर आएगा ना?
हां नहीं किधर हूँ, इधर हो ना.
आप अपने टीम में
हां भाई चला चला आता जरा व्हॉलीबॉल खेळू, मजा करूया. अरे हा भाई भरपूर दिवसानं आहे.
Nice to meet you.
Thank you. तर क्रिकेटमध्ये क्रिकेटमध्ये बऱ्याच वेळा असतो, आता व्हॉलीबॉलमध्ये कधी वेळ मिळेल तेव्हा असतो.
नया रूल पता चल गया ना अभी? अरे यही सर्विस में इसको लग के उधर आए तो भी अटेम्प्ट करने हैं, पॉइंट नहीं है, पॉइंट नहीं है. चल अभी अपने को धीरे धीरे इंटरनेशनल बनने हैं, आपण जिंकूया मॅच.
एक नंबर. चला थोडा वेळ ए भाई आपल्याला जिंकायचं आहे.
चला अविनाश दादा आपण
आमचा कॅप्टन भाई the Amit, बाकी आमचे चिल्लर पिल्लर सगळे आहेत. अरे हा पण आला.
अरे स्टार्ट करो भाई.
हां चला मॅचची मजा घेऊया. आदर्श कडक, विनायक, आकाश, रुपेश भाऊ, अमित कडक, ले आकाश, हां घे घे क्रिश, बाहेर आहे बाहेर आहे. चला पहिला पॉईंट आहे भाई, वन ऑल हो गया. इकडे अजित भाईची एंट्री आणि इकडे आकाश बाहेर आहे. To to all. Saturday म्हटलं की जरा हंगाम असतो व्हॉलीबॉलचा, कारण एक दिवस असा असतो जेव्हा प्रत्येकजण मजा घेत असतो. उचल पार कर. अरे यार Amit.
पीछे मत जा, अपने अटेंड कर, अपने
Three two three two score आहे. आणि बघूया, व्हॉलीबॉल असा गेम आहे ना ज्याच्यामध्ये प्रत्येक तुमचा अवयव आहे तो काम करतो आणि संडेला झोप पण चांगली लागते, एक्सरसाइज पण तेवढाच होतो. त्या पार्टीनंतर एक्सरसाइज. आदर्श कडक, अरे यार अमित कडक यार, बाहेर बाहेर आहे. Four all four all.
चला, असा गेम चालू राहील, जरा मी पण मजा घेतो. थोड्या वेळानंतर शूट करत होतो. पार्टीनंतरच आमचा आता व्हॉलीबॉलचा गेम. इकडे आकाश कडक ले, आकाश वापस पार, शाबाश यार. क्रिश, अरे शाबाश, अरे पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे. चला जरा मॅच आम्ही एन्जॉय करतो. चला मंडळी, रात्रीचे एक वाजलाय आणि आता व्हॉलीबॉल संपलाय. चांगला गेम झाला, मजा आली. आणि मगाशी प्लेयर तुम्हाला दिसत होते असेल खूप कमी होते, पण व्हॉलीबॉल खेळायला भरपूर जण येतात. हे प्लेयर फक्त व्हॉलीबॉल खेळायला येतात खास.
ये घड़ी किसका घड़ी?
आम्ही तर जिंकलेलं आहे, विनिंग टीम आहे आम्ही.
हां, आम्ही जिंकलो, हार आम्ही जिंकलेलो आहे.
चीटिंग करके लेके ना, चीटिंग करके,
हां, ए
विनिंग टीम.
ए चीटिंग करके, चीटिंग करके, चीटिंग करके लेकिन कसं पण काय तुम्ही ऑजीज आहे.
ए हार गया, ए हार गया, आम्ही जिंकलो आहे. कसं पण जिंकलो भाई, जिंकलो. जिंकलेलं महत्व आहे. अवॉर्ड कोणाला मिळाला?
चीटिंग हा मला
अवॉर्ड कोणाला मिळाला? ए ए हां हां रवींद्र राव तुम्ही या.
हो इकडे रवींद्र भाऊ कैसा कैसा
कसं कसं कसा? हां, खात होते असे.
भाई ये लोग ऐसा खा रहे थे, ऐसा हाथ डाला, ऐसा छीन लिया ऐसा.
हां, कट करके लिया. ऐसी हालत कर दी इन लोगों की आज.
गुड गुड
गुड, अच्छा है.
अगर
अच्छा
नेक्स्ट नेक्स्ट टाइम
लोग जीत जाते ना फिर हम लोग चिढ़ाते थे.
आज मैच ऐसा हुआ ना, बीस इक्कीस बीस इक्कीस तुम लोग के
नेक्स्ट टाइम तुम लोगों के लिए ऑल the best.
अरे Avinash
लिए ऑल the best.
ये लोग वायरल होने वाला है.
avinash avinash ए avinash,
काका अपना काका
हाँ
हम लोग हारा है लेकिन तो नसीब ये लोग जीतते ना तो फिर हम लोग ऐसा चिढ़ाते थे.
हाँ, अच्छा हुआ. और ये बच्चे लोग, बाय the way Krish, Krish,
तब साले तुम लोग वीडियो नहीं निकालता था दादा.
हमने सोचा कोई कंटेंट हो जाने तो जीतते तो नहीं तो मैच बढ़ जाएगा.
हाँ मैंने तो शूट ही नहीं किया था तभी.
थंबनेल में इनका डालना अभी बोल रहा हूँ अभी का, अगर तुम लोग हारते ना तो तुमको वीडियो बनाने का मौका नहीं मिलता है.
हाँ हाँ, फिर भी बनाते थे हम लोग.
तो भी बनाते थे नहीं बनाते नहीं बनाते, अरे नहीं बनाते यार.
हाँ बनाते थे हम लोग. हाँ तो हाँ ऐसे नहीं हारे.
ए भाई जैसे.
चला, भरपूर मजा आली. छान अशी एक पार्टी पण झाली मुंबईला, पोपटीची पार्टी आणि थोडंसं व्हॉलीबॉलची पण मजा झाली. आता घाम वगैरे भरपूर आला, जरा आंघोळ वगैरे करणार, मग झोपून जाणार. उद्या काय संडे आहे. तर चला मंडळी, मुंबईला असा गावाला असा अशी पार्टीची मजा घ्या, मित्रासोबतचा एन्जॉयची मजा घ्या. आयुष्य खूप मस्त आहे, फक्त हसत खेळत जगत राहा. कशा सर्व मजेत ना मजेतच राहायला पाहिजे, हे वाक्य लक्षात ठेवा, मजेत राहा नेहमी. असो चला मंडळी, लेट भरपूर झालं आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.